नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 लाख महिला आता अपात्र करण्यात आलेल्या आहेत. काही महिलांचे हप्ते जे आहेत ते आता बंद झालेले आहेत. महिलांना हप्ता आता मिळणार नाही. अशा कोणत्या महिला आहेत ज्या महिलांचे हप्ते बंद झालेले आहेत, त्यांना हप्ता मिळणार नाही, ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare मॅडमनी इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ट्विट करून माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे ते समजून घ्या. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जे काही GR काढले होते ते शासन निर्णयानुसार त्या GRनुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजेच इथे जे 2 GR काढले होते त्या GRच्या अंतर्गत आता महिलांना हप्ते बंद झालेले आहेत, त्यांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. आता काय विवरण आहे ते पहा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000 एवढ्या महिला आहेत, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. ज्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला, ज्यांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशा महिलांनी सुद्धा फॉर्म भरले होते. 1,10,000 महिला यांना इथे वगळण्यात आलेला आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, तसेच स्वइच्छेने योजनेतून नाव काढून घेणाऱ्या इत्यादी महिला 1,60,000 महिला इथे वगळण्यात आलेल्या आहेत, अपात्र करण्यात आलेला आहेत. अशा एकूण अपात्र जर महिला पाहिल्या तर 5 लाख महिला ज्या आहेत, 5 लाख महिलांना इथे वगळण्यात आलेला आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, अजून एक पॉईंट मला वाटतं यांनी इथे सांगितलेलं नाही, तर PM किसान योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळतोय त्यांना सुद्धा हप्ता आलेला नाहीत, तर त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं नसलं तर भरपूर महिलांना पैसे मिळाले नाहीत. ज्यांना PM किसानचा हप्ता मिळतोय त्यांना सुद्धा आता लाडकी बहीणचा हप्ता मिळणार नाही असं सुद्धा इथे दिसत आहे. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. तुमच्या जवळच्या माता बहिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.